महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत बुद्धांनी निर्मिलेला बुद्ध धम्म आणि त्या बुद्ध धम्माच्या वाटेवर मार्गक्रमण करणारा पूजनीय भिक्खू संघ, या त्रयींना वंदन, अभिवादन. सोबतच सम्राट अशोक ज्यांनी बुद्ध धम्म साता समुद्रावर पोहोचवला त्यांनाही अभिवादन. आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. आज 2024च्या वर्षवासामधील 31वा दिवस आहे. आज तारीख आहे 20 ऑगस्ट 2024. आज आपण पाहत आहोत बालवग्ग गाथा क्रमांक 2, ज्यात म्हटले आहे की चरण्ये नाधिगच्छेय सेय सदी संमत्तनो एकचर्य दळह काईरा नत्थी बाले सहायता. अर्थात चालताना स्वतःसारखा किंवा स्वतःहून श्रेष्ठ सोबती न लाभल्यास खंबीरपणे एकाकी चालावे, अज्ञानाची सोबत करू नये. बालवग्गची गाथा क्रमांक 2 अतिशय संयमित सल्ला देत आहे. बालवग्गमधील बालचा अर्थ बालिश, अज्ञानी, वाचाळ, संयमरहित असे अनेक आहेत. स्वतःचे परीक्षण न करता जगाचे परीक्षण करणारा व्यक्ती सुद्धा बालच आहे. त्याच्या वैचारिक आणि बौद्धिक क्षमतेवर विश्वास ठेवता येत नाही. बालवग्गमधील गाथा क्रमांक 2 याचाच परिचय देत आहे. जो विवेकी, समजदार, ज्ञानी व्यक्ती आहे त्यांनी आपल्या प्रवासात स्वतःसारखा किंवा स्वतःहून श्रेष्ठ सोबती शोधावा. यातील प्रवास हा फक्त भौतिक प्रवास नाही. यात जो प्रवास सांगितला आहे तो आध्यात्मिक आणि वैचारिक प्रवाससुद्धा आहे. दररोज ध्यान सराव करायचा असेल तर सोबती ध्यानावर लक्ष केंद्रित करणाराच असावा. आजच्या जमान्यातलं उदाहरण घ्यायचं असेल तर कोणाला MPSC वा UPSC करायचं ठरवलं असेल तर सोबतीसुद्धा ती परीक्षा देणाराच असावा आणि तोही निश्चयाने चालणारा असावा, अन्यथा त्याच्यामुळे आपली प्रगतीसुद्धा थांबू शकते. आणि हा नियम सर्वत्र लागू आहे. गाथामधील दुसरी ओळ एक मार्गदर्शन करत आहे. आपल्यासारखा वा श्रेष्ठ सोबती न मिळाला तर एकाएकी प्रवास करावा, म्हणजे स्वतःच स्वतःचा मार्ग शोधावा, स्वतःच स्वतःचा गुरु व्हावे आणि स्वतःच स्वतःचा सोबती व्हावे, म्हणजे गंतव्यस्थान अर्थात शिखर गाठता येते.
परंतु कुठल्याही परिस्थितीत बालिश, अज्ञानी, वाचाळ, उथळ असा सोबती निवडू नये, कारण त्यामुळे मदत न होता आपल्या यशामध्ये अडथळा निर्माण होईल. म्हणूनच बालवग्ग गाथा क्रमांक 2मध्ये तथागत म्हणतायत, चालताना स्वतःसारखा किंवा स्वतःहून श्रेष्ठ सोबती न लाभल्यास खंबीरपणे एकटे एकाकी चालावे, पण अज्ञानाची सोबत करू नये. आज येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.